कराड भागातलं एक मैदान होतं. कराड भागातल्या मैदानात बलमा पळायला आलेला. त्यांचं मालक अक्षय मोरे, बोलता बोलता लोकांच्या चर्चा चालली होती आणि म्हटले की आपल्याला पेडगावचं, एकदा पेडगावचं मैदान त्यांना एक नंबर केला होता. परंतु ते बोलता बोलता म्हणले की मला तीन वेळा पेडगावचं मैदान नको, फक्त माझ्या बलमानं दोनदा पेडगावचं मैदान फायनलला राहायला पाहिजे किंवा एक नंबर केला पाहिजे. माझ्या मते 700 गाड्या होत्या. दुसऱ्या वेळेस पहिल्यांदा 72 फेरे झाले होते पहिल्या वर्षी. परत दुसऱ्या वर्षी मित्रांनो साधारणतः 100च्या आसपास फेरे झाले. अशा मैदानात मित्रांनो फायनलला राहणं आणि एक नंबर करणं ही फार मोठी जिगरीची गोष्ट आहे आणि ती करून दाखवली माझ्या साताऱ्याचा हरिण बलमा. तुफान गर्दी, फार पब्लिकचं कंट्रोल, जे आयोजक होते त्या आयोजकांना सुद्धा ते कंट्रोल करणं जमलं नाही. तुफान पब्लिक, चारी बाजून पब्लिक आणि अशामध्ये गट, सेमी आणि फायनल साताऱ्याच्या बलमानं इतिहास रचला.
मंडळी, व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबायला विसरू नका.
मंडळी, जय जवान जय किसान. पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामुळे बैलगाडी शर्यत मैदान आहेत पण तुरळक झालेली आहेत. जी यात्रेची गजबजलेली मैदान असायची ती फार थोडी कमी आलेली आहेत. तर आपण एक उपक्रम चालू केला हे सर्वांना माहिती आहे. पहिल्यांदा आपण सोन्याची मुलाखत घेतली. सोन्याला उत्कंठ असा प्रतिसाद सगळ्यांना दिला. त्याबरोबर बकासूर, जवळपास 400 450 कमेंट त्या व्हिडिओमध्ये आल्या. एवढी प्रेम करणारी लोक आहेत. 400 450 लोकांना लिहायचं म्हटलं ना तर फार मोठी गोष्ट आहे. तर सर्वात महत्वाचा मुद्दा, या दोन्ही बैलांना आपण महाराष्ट्रातील तमाम लोकांनी फार प्रतिसाद दिला, कारण ती तेवढ्या योग्यतेचीच आहेत. आज आपण तिसरा बैल, मित्रांनो, तिसरा बैल कुठला असणार आपला सर्वांना माहिती आहे. तसा अभिमान आहे मला, मी सातारा जिल्ह्यातील आहे, सातारा तालुक्यातील आहे आणि बैल सुद्धा माझ्याच तालुक्यातला आहे, हे मला फार मोठा अभिमान वाटतो. आपण बोलत आहोत सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीमध्ये एक आगळी वेगळी ओळख म्हणून या बैलाला ओळखलं जातं. खरं सांगायचं गेलं तर हा बैल खऱ्या अर्थानं ज्या वेळेस नावारूपाला आला, माझ्या मते पुसेगावचं हिंद केसरी मैदान, बंदीच्या आसपास जे मैदान भरलं होतं त्या मैदानामध्ये, पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये पुसेगावचा तेजा म्हणजेच कुंभारखान पाड्याचा तेजा, तो सुद्धा असा जबरदस्त बैल आहे मित्रांनो. त्या बैलानं एक बैल बघितला तर 3, 3.5, 4 फूट उंचीचा बैल आणि दुसरा बघितला तर 6 फूट उंचीचा बैल. अशा बैलांची गाडी पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात फायनलसाठी पात्र झाली होती. तो क्षण आणि त्या ठिकाणी जे व्हिडिओ व्हायरल झाले, सँडी यादव असतील किंवा अनेक मोठमोठे युट्यूबर असतील, त्यावेळेस त्यांच्याकडे कॅमेरे चांगले होते. त्यावेळेस त्यांना जे व्हिडिओ व्हायरल केले त्यावेळेस खरा सर्व महाराष्ट्राला, सर्व भारताला हा बलमाचा पळ मित्रांनो माहीत पडला. त्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात एवढं तुफान आणि प्रचंड पब्लिक असताना सुद्धा त्या मैदानात फायनलला राहण्याचं मान या पुसेगावचा तेजा आणि त्याच्याबरोबर सातारा एक्सप्रेस बलमा. खरोखर माझ्या तालुक्यातला बैल आहे हा मला अभिमान वाटतो. एक हरणासारखा पळ, एक वेगळा पळ.
खरोखर इतका जबरदस्त पळ असा कुठल्या बैलाला अजून आपण बघितला नाही. बैलाच्या शरीरयष्टी साठी सांगायचं म्हटलं तर सलगरी किंवा धनगरी खिल्लार जातीतला असल्यागत हा बैल आहे आणि बैलाची शरीरयष्टी फार मोठी आहे. बैलाचं देखून पण बैल चालला तर नजर लागल असा बैल म्हणजे बलमा. मित्रांनो, बलमाबद्दल सांगायचं म्हटलं तर बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये एक दोन प्रकारची लोक आहेत. काही लोक कसे असतात, काही बैलगाडी मालक प्रसिद्धीसाठी भरपूर पळत असतात, परंतु काही बैलगाडी मालक प्रसिद्धीपासून लांब असतात. त्यातीलच हा बलमाचा मालक म्हणजे अक्षय मोरे गोडोली, अक्षय मोरे कोडोली सातारा. तर मित्रांनो, पब्लिसिटी पासून थोडंसं लांब, जाहिरातबाजी या सगळ्या गोष्टीपासून लांब राहणारा हा मालक आहे. मित्रांनो, कधी कधी कोणाला समजत सुद्धा नाही हा बलमाचा मालक आहे म्हणून. ज्यावेळेस आता व्हिडिओच्या पुढे यायला लागल्यापासून समजू लागलं की हा बलमाचा मालक आहे, परंतु खरोखर या बैलाचा पळ इतका जबरदस्त आहे. त्यामध्ये तुम्ही म्हणचाल तर माझ्या आठवणीतील काही मैदानं मी तुम्हाला बलमाची सांगू इच्छितो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं बघा, आपण म्हणतो मान, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी असा मान फार महत्वाचा असतो. मित्रांनो, यात्रेची वगैरे किंवा मानाची मैदान असतात, त्या मैदानामध्ये बलमा हा निश्चितच असतो. त्यातीलच एक महाराष्ट्रातील सर्वात टॉप, अनेक जण म्हणू दे की माझं मैदान मोठं, मी मैदान मोठं केलं, परंतु जनतेनं म्हटलं पाहिजे की हे मैदान मोठं, हे मैदान चांगलं, हे मैदान रास्त, असं एक मैदान भरतं महाराष्ट्रात. आणि आता 8 दिवसावर किंवा 5-6 दिवसावरती येऊन ठेपलेलं हे मैदान म्हणजे पेडगावचं. असं म्हणतात की हिंद केसरी मैदान फार थोडी आहेत, पुसेगाव असेल, कोरेगाव असेल, परंतु खऱ्या अर्थानं मित्रांनो या मैदानात सुद्धा हिंद केसरीचा मान देणं फार फार गरजेचं आहे. का तर या मैदानाला 100% रास्त मैदान होतं आणि अनेक रेकॉर्ड ब्रेक या मैदानाला गाड्या येतात. या 10-10 गाड्यातून गट काढणं, 10-10 गाड्यातून सेमी काढणं आणि मग फायनल करणं हे फार मोठं जिगरीचं काम आहे. असं पेडगावचं मैदान सुनील मोरे जे आपले अलाउन्सर आहेत हे मैदान हे भरवतात. एक महाराष्ट्रातील नामवंत आणि टॉपचं मैदान. या टॉपच्या मैदानात पब्लिकनं सांगितलेलं की पब्लिकनं मान्यता दिलेलं हे मैदान की या मैदानात खरोखर बैलांवरती अन्याय होत नाही, मालकावरती अन्याय होत नाही, असं मैदान. आणि या मैदानात सलग मित्रांनो तुम्हाला एक ही गोष्ट लोकांना माहित नाही. एकदा असंच माझ्या मते कराड भागातलं एक मैदान होतं. कराड भागातल्या मैदानात बलमा पळायला आलेला, त्यांचं मालक अक्षय मोरे बोलता बोलता लोकांच्या चर्चा चालली होती आणि म्हटले की आपल्याला पेडगावचं, एकदा पेडगावचं मैदान त्यांना एक नंबर केला होता, परंतु ते बोलता बोलता म्हणले की मला 3 वेळा पेडगावचं मैदान नको, फक्त माझ्या बलमानं दोनदा पेडगावचं मैदान फायनलला राहायला पाहिजे किंवा एक नंबर केला पाहिजे. आणि बैलानं ते ऐकलं. मित्रांनो, सलग 2 वर्ष पेडगाव सारख्या हिंद केसरी मैदानाचा मानकरी होण्याचं काम या बलमानं केलं. मित्रांनो, मी हिंद केसरी मैदान म्हणतोय, याच्यावरती मला टीकाही येतील, परंतु आपल्या अनेक जण मोठमोठी लोक येतात, मोठमोठ्या मैदानाला वेगवेगळी नावं देतात, परंतु या मैदानाला खरोखर जनतेनं नाव दिलं पाहिजे की हे हिंद केसरी मैदान आहे. याच्यावरती सुद्धा आपली काय प्रतिक्रिया आहे मित्रांनो, हे तुम्ही सांगू शकता. या पेडगावच्या मैदानाचा 2 नंबर, 2 वेळा फायनलचा मानकरी, एक नंबरचा मानकरी हा ओरिजिनल बलमा. त्याच्याबरोबर पहिल्यांदा महादेवनगरचा सरदार पळाला. त्यानंतर सुद्धा अनेक मैदानं, पेडगाव नंतर पेडगावची तर हे रेकॉर्ड ब्रेक झाली. पहिल्यांदा माझ्या मते 700 गाड्या होत्या, दुसऱ्या वेळेस पहिल्यांदा 72 फेरे झाले होते पहिल्या वर्षी, परत दुसऱ्या वर्षी मित्रांनो साधारणतः 100च्या आसपास फेरे झाले. अशा मैदानात मित्रांनो फायनलला राहणं आणि एक नंबर करणं ही फार मोठी जिगरीची गोष्ट आहे आणि ती करून दाखवली माझ्या साताऱ्याचा हरिण बलमा याने. मित्रांनो, त्यानंतर माझ्या आठवणीतली मैदानं, अनेक मैदानं, फलटणमध्ये माळशिरसकरांचा सरदार आणि बलमा अनेक जबरदस्त गाडी पळाली होती. आणि त्यानंतरनं सर्वात महत्वाचं मैदान म्हणजे बलमाच्या आयुष्यातील आणि प्रेक्षकांच्या आयुष्यातील, बघा आपण म्हणतो हा बैल आतला, हा बैल बाहेरचा. <clears throat> खऱ्या अर्थानं सांगोला भागामध्ये मैदान भरलं होतं, पुसेगावचा मैदान झालं होतं. त्यानंतर अनेक बैल नावात उदयाला आली होती, अनेक मोठमोठी बलाढ्य बैल, कारण मैदान बी 3 लाख रुपये रोख रकमेचं होतं सांगोला भागामध्ये. आणि सांगोला भागामध्ये कसं सातारा भागामध्ये सारखी बैलगाडी शर्यत मैदान होत असतात मित्रांनो, परंतु सांगोला भागात किंवा त्या भागात पहिल्यांदाच मैदान भरलेलं. तुम्हाला माहिती आहे कर्जत जामखेड किंवा इकडं सांगली भागात, सांगोला भागात मैदान भरलं तर त्या भागात लोकांना बैल बघायला भेटत नाहीत. तर ही मैदान ज्या दिवशी भरतं त्या दिवशी तुफान गर्दी होती, अफाट अशी गर्दी. असंच एक सांगोल्याचं मैदान, तुफान गर्दी, पार पब्लिकचं कंट्रोल, जे आयोजक होते त्या आयोजकांना सुद्धा ते कंट्रोल करणं जमलं नाही. तुफान पब्लिक, चारी बाजून पब्लिक, आणि अशामध्ये गट, सेमी आणि फायनल साताऱ्याच्या बलमानं इतिहास रचला. आपण म्हणतो बैल आतला आतला पब्लिकनं पळत नाही, परंतु गट काढला कडनं, सेमी काढला कडनं आणि फायनलला सुद्धा त्या मैदानात बलमानं एक नंबर केला. आणि आतलं बाहेरचं काय नसतं हे मालकालाही दाखवून दिलं आणि संपूर्ण प्रेक्षक वर्गांना, बैलगाडी क्षेत्रातील लोकांनाही दाखवून दिलं. असा बलमा. मित्रांनो, कसं आहे, बैल हा सगळ्यांचा पळत असतो, मालकानं जीव लावलेला असतो, मालकासाठी पळत असतो मित्रांनो, परंतु त्या बैलाची कुवत, धमक आपण ओळखली पाहिजे. त्यावेळेस थोडासा निर्णय घेतला त्यांना पब्लिकनं पळवायचा ना महाराष्ट्रभर, तिथून पुढे बलमा पब्लिकनं पळतोय आणि अनेक मैदानं गाजवतोय. मित्रांनो, त्यानंतर बैलाला थोडीशी डोळ्याची दुखापत होती, डोळ्यामध्ये थोडंसं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं.
थोडासा काळ 1-2 महिन्यांचा त्या ऑपरेशन मध्ये सुद्धा गेला आणि तरीही बैल बलमा त्यानंतरनं पुन्हा जोमानं उठला. त्यानंतरनं कोरेगावचं सुद्धा एक नंबरचं माझ्या मते बैलानं फायनलचा मान पटकावला होता. असा हा साताऱ्याचा बलमा. आणि मालकाला सुद्धा म्हटलं पाहिजे, परफेक्ट नियोजन असतं. बैल असं नाही की मैदान लागोपाठ मैदान आहे म्हणून सारखा काढला जातो. बैलाचं माप मोठं आहे, बैलाचं शरीर मोठं आहे, बैलाच्या मानानं बैलाच्या मापानं बैलाला जसं सहन होईल या पद्धतीनेच हा मालक बैलगाडी शर्यतीमध्ये आपला बैल काढत असतो. आणि खरोखर अक्षय मोरे आणि त्यांची सर्व टीम तसं म्हणायला गेलं तर या बैलाचं फार मोठं फॅन फॉलोअर्स आहे. अनेक फौजी लोक असतील किंवा आपल्या सातारा भागातील किंवा अनेक आज मुंबईमध्ये सुद्धा बलमाचं भरपूर फॅन आहेत. असा हा अक्षय मोरे कोडोली सातारा यांचा बलमा. आणि एक माझ्या निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे तुम्हाला सांगू इच्छितो, बलमाबद्दल तसं सांगायचं म्हटलं तर अनेक मैदान आहे. पूर्वी बघा बलमा आणि लक्ष्मणराव अनेक गाड्या पळायच्या. त्यानंतर सैतान बरोबर अनेक वेळा पळायचा. नानासाहेब तरस यांचा सैतान आणि बलमा अनेक वेळा पळाला. लक्ष्मणराव आणि बलमा अनेक वेळा पळाला. तसा हा बैल चिंचणी मंगरूळ विटा तिकडं सांगली त्या भागातला चिंचणी मंगरूळ या गावचा हा तिथून खरेदी 3 लाखाला खून केला होता. आणि आज महाराष्ट्रभर या बैलाचं नाव झालं. त्याचाच एक भाव आहे शिवा म्हणून, तो चिंचणी मंगरूळच्या आज दावणीला आहे. जसा बलमा तसा शिवा. मित्रांनो, शिवानं सुद्धा बिनजोड क्षेत्रामध्ये अनेक मोठ्या सोनारपाड्या सोन्या असो मोठमोठ्या बैलात आणि टॉपच्या बिनजोड केल्या, परंतु काही दुखापतीनंतर ऑपरेशन नंतर तोही बैल आता तरी सुद्धा आदतला याला बैल तो फायनलला राहतोय. असा बलमाचा भाव, बलमाचा भाव म्हणता येणार नाही, बलमा त्याचा भाव आहे, कारण तो शिवा मोठा आहे. आजारपणानंतर आणि दुखापतीनंतर अजून सुद्धा फायनलला किंवा मैदानात राहतोय. कसं असतं म्हणतो आपण एखादा बघा ब्रीड किंवा एखाद्याचं रक्त, एखाद्याच्या रक्तातच पळण्याची जर धमक असेल तर ते आपण कसं म्हणतो की एखादी खाण आहे, ही खाण बघा पळते, ही ह्या बैलाची पैदास आहे, ती त्या बैलाची पैदास आहे. परंतु एखादी गाय असती, त्या गायीची सर्वच वासरं पळत असतात. अशी ही बलमा आणि त्या बलमाच्या दावणीची अनेक वासरं आता महाराष्ट्रात टॉपला पळतात. या साताऱ्याच्या बलमाची मुलाखत मित्रांनो आपल्याला कशी वाटली हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि उद्या येणारा बैल हा तुमच्याच हातात असतो की आपण कमेंट करा आणि कमेंट करून सांगा की उद्या येणारा बैल कुठला असेल. आपण कमेंटमध्ये नक्कीच सांगा की आपण कमेंट नाही केल्या तर आपण ज्या बैलाच्या जास्त कमेंट आपल्या कमेंट बॉक्समध्ये येतात त्या बैलाचाच आपण दुसऱ्या दिवशी इतिहास सांगत असतो. आज साताऱ्याच्या बलमाबद्दल आपल्या सर्वांच्या काय हो का मी सांगतो, परंतु तुमच्याकडे सुद्धा अनेक खाचखळगा असतात किंवा अनेक मैदानात आलेला बलमाचा अनुभव असतो, बलमाला अनेक मैदानात तुम्ही बघितलेला असतो, तो तुमचा अनुभव असतो. तो अनुभव आपण या ठिकाणी शेअर करा किंवा या कमेंटमध्ये लिहा.
आपण कमेंट केल्या किंवा आपण प्रतिक्रिया दिल्या किंवा आपण व्हिडिओला लाईक केलं तर मित्रांनो, आम्हाला सुद्धा व्हिडिओ बनवायला समाधान वाटतं. सोन्या आणि बकासूरची व्हिडिओला आपण चांगला प्रतिसाद दिला. जवळपास 15-15 हजार लोकांनी माझी बडबड म्हणजे बघा, त्यातनं बैल दाखवला न काय दाखवलं. मी रानात आमच्या घराशेजारी बसून मस्तपैकी बैलगाडीमध्ये बसून हे व्हिडिओ बनवलं आणि या व्हिडिओला आपण सर्वांनी प्रतिसाद दिला. त्याबद्दल आपण सर्व जे माझ्या युट्यूब चॅनलचे श्रोते त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. उद्याचा बैल आपण सर्वांना सांगायचा आहे कुठला आहे. जय जवान जय किसान. आणि या साताऱ्याच्या बलमाला आणि याच्या इतिहासाला माझा सलाम. आणि माझी एक अशी कळकळीची म्हणजे परमेश्वराकडे मागणं आहे की पेडगावचं हिंद केसरी मैदान, या हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा तिसऱ्या वेळेचा, आता एक मैदान गाजवणं मित्रांनो अवघड आहे, परंतु सलग दोन वेळा झाला आणि तिसऱ्या वेळा सुद्धा या बलमालाच पेडगावच्या हिंद केसरी मैदानाचा मान मिळावा, त्या पद्धतीने त्या मालकानंही पायरा करावा अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि खरोखर या पेडगावचं तीन वेळा किंवा हॅट्रिकचा मानकरी बलमा व्हावं असं मला वाटतं. कारण न भूतो ना भविष्य, इतिहासात असा घडला नाही आणि घडणारही नाही असा इतिहास बलमानं आणि त्याचा पळही तसाच. जय जवान जय किसान.